राजकीय वर्तुळातल्या महत्त्वाच्या बातमीनं करूयात. विधानसभा निवडणुकांनंतर मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी पदाधिकाऱ्यांना आज मार्गदर्शन केलंय. विधानसभा निवडणुकीमधल्या निकालावर राज ठाकरेंनी जोरदार निशाणा साधलाय. 4 ते 5 जागा येतील असं वाटत असताना अजित पवारांना 42 जागा मिळाल्या कशा, असा सवाल राज ठाकरेंनी विचारलाय. राजू पाटलांना त्यांच्या गावात एकही मत कसं मिळालं नाही असं म्हणत राज ठाकरेंनी निवडणूक निकालावर शंका उपस्थित केली आहे. याशिवाय निकालानंतर महाराष्ट्रामध्ये सन्नाटा होता असा खोचक टोला राज ठाकरेंनी लगावलाय. जनतेनं मत दिलं पण ती मतं मधल्यामध्ये गायब झाल्याचा आरोपही राज ठाकरेंकडून करण्यात आलाय. याशिवाय बदलत्या भूमिकेवरील टीकेवर सुद्धा राज ठाकरेंनी प्रत्युत्तर दिलंय. ईडीच्या भीतीनं Raj Thackeray भूमिका बदलतात असा आरोप होत होता, पण भाजप शिवसेनेनं कशा वेळोवेळी भूमिका बदलली याची उदाहरणं त्यांनी दिली आहेत. महाराजांची शपथ घेऊन राज ठाकरेंनी कोहिनूर प्रकरण आणि ईडी संदर्भात पहिल्यांदाच जाहीर भाष्य केलंय.
तर एक मत नाही पडत. जी 1400च्या 1400 मतं जी दरवेळेला राजू पाटलांना पडायची त्या गावामध्ये एक मत नाही पडत. म्हणजे आपल्यातला एक मराठवाड्यामधला आपला एक पदाधिकारी आहे जो तिथे नगरसेवक आहे. नगरसेवक असताना म्हणजे नगरसेवक जेव्हा झाला त्यावेळेला त्याला त्याच्या भागातनं 5,500चं मतदान आहे, 5,500चं त्याच्या भागातनं. आत्ता तो विधानसभेला उभा होता, त्याला त्याच्या वॉर्डामध्ये नगरसेवक पदासाठी म्हणून त्याला 5,500 मतदान झालं होतं. आत्ता विधानसभेच्या वेळेला त्याला किती मतदान झालं असेल विधानसभा? 2,500. म्हणजे अनेक असे निर्णय आहेत महाराष्ट्रामध्ये झालेले की ज्याच्यावरती विश्वास, निवडून आलेल्यांचा विश्वास नाहीये, पडलेल्यांचा काय घेऊन बसलो आपण? रोज रात्री बायकोला सांगतात चिमटा काढ. म्हणजे 4-5 जागा येतील की नाही असं सगळ्यांना वाटत असताना अजित पवार 42, कोणाचा तरी विश्वास बसेल का याच्यावरती? आणि जे इतकी वर्ष या महाराष्ट्रामध्ये राजकारण करत आले, ज्यांच्या जीवावरती हे अजित पवार, भुजबळ बिजबळ सगळेजण मोठे झाले, त्या शरद पवारांना 10 जागा मिळतात. शरद पवार साहेबांचे 8 खासदार निवडून आले, 8 खासदार, त्यांचे 10 आमदार येतात. आणि लोकसभेला ज्या अजित पवारांचा 1 खासदार निवडून आलाय तिथे 42 आमदार येतात. 4 महिन्यात फरक पडला लोकांच्या मनात. काय झालं, कशामुळे झालं, हा संशोधनाचाच विषय.
मी तुम्हाला आज काय सांगायला आलोय, या मतदानावरती जाऊ नका. लोकांनी आपल्याला मतदान केलेलं आहे, फक्त ते आपल्यापर्यंत आलेलं नाहीये. मी तुम्हाला आज काय सांगायला आलोय, या मतदानावरती जाऊ नका. लोकांनी आपल्याला मतदान केलेलं आहे, फक्त ते आपल्यापर्यंत आलेलं नाहीये. तुम्ही असं कुठेही मनामध्ये धरू नका की लोकांनी आपल्याला मतदान केलं नाही. लोकांनी मतदान केलं, पण ते केलेलं मतदान कुठेतरी गायब झालं. आणि अशा प्रकारच्या ज्या निवडणुका लढवायच्या असतील तर निवडणुका न लढवल्याच बऱ्या. या सगळ्यांनी आपापसात प्रत्येकाच्या स्वार्थासाठी सगळ्यांनी आपापल्या भूमिका बदलल्या. इथे मी कोणत्या स्वार्थासाठी भूमिका बदलली हो? आणि मग काय गोष्टी पेरायच्या <coughs> की राज ठाकरेंनी पहिल्यांदा नरेंद्र मोदींना पाठिंबा दिला, मग त्यांच्या ते विरोधात बोलायला लागले आणि मग परत त्यांनी सपोर्ट केला. का केला? कारण त्यांच्या मागे ईडी लावली, माझ्या मागे ईडी लावली. मला ती पण कहाणी आज तुम्हाला तुमच्यासमोर आणि ह्या चॅनलच्या द्वारे महाराष्ट्रासमोर मला समोर सांगायचीच आहे. जेवढा होता तेवढा परत प्रत्येकाने आपापला टॅक्स परत भरून टाकला. कोण जाईल झंझटीत? विषय संपला. आता एवढ्याशा गोष्टीसाठी Raj Thackeray ईडीला घाबरला आणि मोदींची स्तुती करायला लागला. मला काय देणं घेणं त्या गोष्टींशी? माझ्या डोक्यावरती तलवारी घेऊन नाही मी फिरत. या बाकीच्यांसारखं नाहीये. 6 दिवस अगोदर मोदी म्हणतात 70,000 कोटीचा भ्रष्टाचार केलेला ना आम्ही आतमध्ये टाकू. आम्हाला माहीत होतं की ते मंत्रिमंडळात टाकणार आहेत. राधाकृष्ण विखे पाटील आधी काँग्रेसमध्ये, मग विरोधी पक्षनेते होते, पुढे 2022 ते 24 काळात महसूल मंत्री आणि सध्या जलसंपदा मंत्री भाजपमध्ये. हर्षवर्धन पाटील आधी काँग्रेसमध्ये होते, मग ते भाजपमध्ये आले. हर्षवर्धन पाटील भाजपमध्ये आले तेव्हा म्हणाले होते आता शांत झोप लागते. ते हर्षवर्धन पाटील बोलले होते. सगळ्याचे व्हिडिओज आहेत, सगळ्या गोष्टी तुम्ही बघू शकता. नारायण राणे, गणेश नाईक, बबनराव पाचपुते, विजयसिंग मोहिते पाटील, पदमसिंग पाटील, किरीट सोमय्या. किरीट सोमय्या ते केवढे केवढे आरोप केले होते, अनेक लोकांवरती आरोप केले विरोधी पक्षांमधल्या. आज ज्यांच्या ज्यांच्यावरती आरोप केलेत ना ते सगळे आज मंत्रिमंडळात आहेत किंवा भारतीय जनता सोबत पक्षासोबत आहेत.
त्यांना नाही कोणी विचारलं जात की भूमिका बदलली का काय बदललं. हे जाणून बुजून तुमच्या कानी लागतात. ह्या सगळ्या गोष्टी ज्या तुमच्यासमोर आणल्या, हे कृपाशंकर सिंग, बबनराव पाचपुते, अजित पवार, हे सगळे देवेंद्र फडणवीसांनी किती लोकांवरती आरोप केले आतापर्यंत? भ्रष्टाचाराच्या किती लोकांना बरोबर आरोप केले, कित्येक लोकांवरती, जे तुम्हाला आता त्यांच्याबरोबर मंत्रिमंडळात दिसतील. कित्येक लोक तर आता देवदर्शनाला जातात, पूजा करतात, देव पायात ठेवतात की फडणवीस किंवा किरीट सोमय्या कोणीतरी आमच्यावरती आरोप करा. चला, आरोप केल्यावर आतमध्ये जाता येतं. एकदा चंद्रकांत पाटील मला भेटायला आले. बरं, हे काय करतात परत, ह्यातला प्रॉब्लेम काय आहे, हे बाहेर मग पत्रकार येतात, तिथे जाऊन हे काय बोलतात माहीत नाही, आत काहीतरी वेगळंच असतं. बरेच दिवस झाले आपण भेटलो नाही, मागे एकदा लग्नात आपला फक्त भेटणं बिटणं झालं, एवढंच काहीतरी असतं. एकदा ते चंद्रकांत पाटील माझ्याकडे आले, त्याच वेळेला ते जेव्हा मला नाशिकला बोलले त्यावेळेला मुंबईत आलो की घरी भेटायला येतो. हे मला अजूनपर्यंत कळलेलं नाही. ते माझ्याशी चर्चा करून काय चहा बी खाणं पिणं सगळं झाल्यावरती बाहेर पडले. पत्रकारांनी विचारलं काय झालं, तर आपण काय सांगू, काही नाही, सहज सदिच्छा भेट होती म्हणून सहज भेटायला आलो. बरं, पत्रकारांचाही प्रॉब्लेम असतो, त्यांना वाटतं कशात तरी काय असणारच, काहीतरी असणार, त्याशिवाय काय होणार नाही आहे. म्हणजे बाई आणि बुवा एकत्र भेटले की काहीतरी लफडच असलं पाहिजे, ह्यांना काय दुसरं काय. उद्या जेव्हा कधी निवडणुका होतील, काय होतील, कधी होतील, आता 28 तारखेला खरं तर निर्णय होता, तो 28 फेब्रुवारीला गेला. आता 28 फेब्रुवारीला गेला म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबर शिवाय निवडणुकाच होत नाहीत. बरं, ऑक्टोबर नोव्हेंबरला तरी काय अजून पुढे ढकलतील. त्यांना काय, सरकारला प्रशासक नेमल्यानंतर प्रशासनाच्या हातात जर समजा या सगळ्या महानगरपालिका आणि सगळ्या गोष्टी असतील, कोण नगरसेवकांची ओझी उचलेल? त्याच्यामुळे कदाचित, मला माहिती नाही आहे, परंतु आता ही 28 फेब्रुवारी का 26 फेब्रुवारी काहीतरी तारीख ठरली आहे, याच्यानंतर अजून पुढे जाईल काहीतरी, ते सगळं ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबरला निवडणुका होतील. तोपर्यंत मी का सांगतो तुम्हाला, फालतू खर्च करत बसू नका, कळलं का? या देवस्थानाला घेऊन चाललो महिलांना, या इकडे घेऊन चाललो दर्शनाला, हे ते आता काही करू नका त्या सगळ्या गोष्टी, कळलं का? आणि निवडणुकीच्या वेळेला याल खिसे बाहेर काढून माझ्यासमोर.